पीओपींच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत अद्याप तोडगा निघालेला नाहीये. विसर्जनाबाबतचं धोरण ठरवण्यासाठी राज्य सरकारला मुदतवाढ द्यावी, महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनी हायकोर्टाकडे विनंती केली आहे. राज्य सरकारला अहवाल सादर करण्यासाठी एकवीस जुलैपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. सुनावणी चोवीस जुलैपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. पीओपीच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत अद्याप तोडगा निघाला नाहीये. याबाबत MUMBAI उच्च न्यायालयानं एकवीस जुलैपर्यंत राज्य सरकारला मुदत दिली आहे. मोठ्या आकाराच्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत धोरण ठरवण्यासाठी राज्य सरकारला किमान तीन आठवड्यांची मुदतवाढ द्यावी अशी विनंती महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनी MUMBAI उच्च न्यायालयाकडे केली आहे. यावर याचिकाकर्त्यांनी आक्षेप न घेता सहमती दिल्यानं MUMBAI उच्च न्यायालयानं राज्य सरकारला याबाबत अहवाल सादर करण्यासाठी एकवीस जुलैपर्यंतची मुदत दिली आहे आणि या प्रकरणावरची आता सुनावणी चोवीस जुलैपर्यंत तहकूब केली आहे. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. चर्चेसाठी आपल्या सोबत पर्यावरण तज्ज्ञ सुरेश पाठक सर आहेत नागपूरवरनं आणि त्याचबरोबर महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष रमाकांत थोरवे आहेत. चर्चेची मी सुरुवात करतो सुरेश पाठक सरांपासून. सुरेश पाठक सर, राज्य सरकारला इतका का वेळ लागतोय धोरण ठरवण्यासंदर्भात?
आता ते तर राज्य सरकारची काय पॉलिसी आहे ते माहिती नाही आहे. ऍक्च्युअल राज्य सरकारने याच्या आधीच पॉलिसी तयार करून द्यायला पाहिजे होती, कारण दोन हजार एकवीस लाच नागपूर हायकोर्टाने त्यांना आदेश दिलेले होते की, आणि राज्य सरकारने असं म्हटलं होतं की आम्हाला एक असं काही करता येणार नाही, परंतु आम्हाला एक तांत्रिक समिती नियुक्त करायची आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अंतर्गत एक तांत्रिक समिती सुद्धा केली होती आणि त्या तांत्रिक समितीचा अंतिम अहवाल, त्या तांत्रिक समितीचा एक मूर्तिकार प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्रातून मी सुद्धा एक प्रतिनिधी होतो.
हम्म
त्या तांत्रिक समितीचा अहवाल दोन हजार तेवीस मध्येच आम्ही सुपूर्द केला महाराष्ट्र सरकारला, परंतु तो अहवाल अद्यापपर्यंत कोर्टाच्या पुढे आला नाही. त्याच्यानंतर दुसरी एक प्रशासकीय समिती आणि दुसरी एक तांत्रिक समिती, अशा समितीचा अंतिम अहवालही राज्य सरकारकडे पडू नये.
हम्म
तर ही सरकारची चालढकल आणि सरकारची पर्यावरण प्रदूषण वाचविण्याच्या बद्दल जी मानसिकता आहे ते खरोखरच पर्यावरण प्रदेश प्रदूषणाचा गांभीर्यतेने विचार करतात की नाही करतात, किंवा नुसती चालढकल करतात किंवा मतांचं राजकारण करतात, यामुळे काहीतरी होऊ शकत असते असं मला वाटतं. आणि त्या अनुषंगानं हे सगळी चालढकल सुरू आहे. पाहूया ते केव्हापर्यंत देतात, की पुढची अजून ही तेवीस तारीख मागितलेली आहे, पुढची अजून तेवीस तारीख मागतात की हा गणेशोत्सव तसाच विना गाईडलाईन किंवा विना पॉलिसी, राज्य सरकारची पॉलिसी आल्याने पुढे चालतो.
हे आपल्याला पाहावं लागेल.
म्हणजे सर सरकार असं दाखवतंय की एकीकडे बुवा कोर्टाला असं दाखवायचं की आम्ही तुमचे नॉर्म्स पाळतोय, त्याचं उल्लंघन करत नाहीये, दुसरीकडे गणेश मंडळांना पण दुखवायचं नाहीये, अशा कात्रीत सरकार सापडलंय का?
हो, असं म्हणता येईल. कात्रीत सापडण्यापेक्षा हे असं म्हणता येईल की याच्यामध्ये जास्तीत जास्त राजकीय हस्तक्षेप होतो आहे आणि हे राजकीय हस्तक्षेपांना आपले जे वोटांची जी राजनीती आपण म्हणतो नेहमी आणि पुढं जे महानगरपालिकेचा राज निवडणूक येऊ घातलेली आहे त्या अनुषंगानं हे सर्व घडतंय असं मला वाटतं.
हम्म हम्म पण मग असा पेच प्रसंग उद्या उद्भवला तर करणार काय? कारण आपण मागे गणेशोत्सवात सगळा काय गोंधळ उडाला ते बघितलं, त्याची पुनरावृत्ती होण्याची भीती आहेच की ही जर चालढकल अशीच राहिली तर, म्हणजे नरोवा कुंजरोवा भूमिका घ्यायची.
शंभर टक्के हा शंभर टक्के भिंती आहे, कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांच्या विघटनाचा खूप मोठा प्रश्न आहे, त्याच्यानंतर भाविकांच्या श्रद्धेचा मोठा प्रश्न आहे, भावनेचा लोकांच्या भावनेचा मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म
हे सगळे प्रश्न कसे तडीस नेणार राज्य सरकार याचा एक यक्ष प्रश्न सरकारसमोर निर्माण झालेला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था आणि तुमच्या आमच्या भरत गणेश भक्तासमोर आणि जे या प्रक्रियेमध्ये या चळवळीमध्ये पर्यावरणाच्या चळवळीमध्ये जे काम करतायत त्यांच्यासमोरही मोठा यक्ष प्रश्न उभा आहे.
बरोबर, तुम्ही भावनेचा मुद्दा उपस्थित केलात. भावना नेमक्या काय ते जाणून घेऊयात आपण. महाराष्ट्र मंडळाचे रमाकांत थोरवे आपल्यासोबत आहेत. रमाकांत थोरवेजी, काय अपेक्षा आहेत सरकारच्या धोरणाकडून तुमच्या?
अ, नमस्कार, मी रमाकांत थोरवे, अध्यक्ष महाराष्ट्र मंडळ. यावर्षी आम्ही अठ्ठ्याहत्तर वर्ष गणेशोत्सव साजरा करतोय. हा जो पी ओ पी मूर्तींचा जो प्रश्न आहे हा गेले कित्येक वर्ष सातत्याने दरवर्षी अ, गणेशोत्सव येण्याच्या अगोदर अ, स- जनतेसमोर येतो आणि त्यावर तोडगा निघत नाहीये. तर साधारणतः छोटी मंडळ असो किंवा मोठी मंडळ असो, गणेशोत्सव साजरा करण्यात किंवा घरगुती गणेशोत्सव साधारण तयारी ही दोन महिने अगोदर तयार होत चालू होते. जर पीओपीच्या मूर्तींवर जर बंदी घातली तर त्या म- मातीच्या मूर्ती तेवढ्या उपलब्ध होतील की नाही, त्यावर काही पर्याय आहे की नाही.
हम्म
आणि आता जर सरकारने पीओपीच्या मूर्तींना मान्यता दिली आहे, पण त्याचं विसर्जन तुम्ही सार्वजनिक स्थळी करता येणार नाही असं सरकारने जाहीर केलेलं आहे. मग त्या मूर्त्यांचं म- गणेशोत्सव झाल्यानंतर विसर्जन कुठे करायचं यावर पर्यायी मार्ग आता सरकारने पहिला शोधायला हवा. आणि हा जो विषय सातत्याने सतत येतो, त्यावर उत्तर निघाले, यावर कायमचा तोडगा त्यांनी न्यायालयासमोर एकदा मांडायला हवा आणि यातून सुवर्णमध्य साधायला हवा.
हम्म पण सर अशी पण काही मंडळ आहेत की की ज्यांच्या ज्यांच्याकडे इको फ्रेंडली मूर्ती ते उभी करतात किंवा वेगवेगळे मटेरियल वापरतात, डिझॉल्वेबल मूर्ती बनवतात, तर असे काही पर्यायांचा विचार मंडळांनी सुद्धा केला तर काय हरकत आहे?
नक्कीच नक्कीच. आता आता आमचं मंडळ आहे, गेली अठ्ठ्याहत्तर वर्ष सातत्याने मातीची मूर्ती बनवतो आणि आमच्या मूर्तीची उंची सुद्धा फक्त अडीच फूटच असते.
हम्म.
परंतु MUMBAI मध्ये काही किंवा महाराष्ट्रामध्ये काही मंडळ असे आहेत की ज्या उंच म्हणजे बावीस फूट पंचवीस फुटाच्या मूर्ती उ- उभारतात गणेशोत्सवासाठी ब- बनवतात. हे एक आकर्षण अ, लोकांमध्ये आहे की उंच मूर्ती पाहण्याचं आणि अ, त्यासाठी फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून तसंच जगभरातूनही या उंच मूर्त्या पाहायला म, येतात. हे आपण सातत्याने अ, माध्यमातून बघितलेलं आहे. परंतु मग आता जर पीओपीची मूर्ती एवढी मोठी मूर्ती जर मातीची बनवायची झाली तर ती शक्यच शक्यच होणार नाही. कारण का तिचं वजनच इतकं असेल की तिला हाताळणं आणि नेणं आणणं विसर्जन करणं फार फार कठीण होईल ते. पण ह्यावर सरकारने आणि जे गणेशोत्सव मंडळाच्या समन्वयक समित्या आहेत यांना एकत्र बसवून त्यावर कायमचा एक तोडगा काढावा असं मला वाटतं.
ठीक आहे, पण मग सर मंडळांनी पण असा विचार केला तर काय हरकत आहे? म्हणजे काही मंडळ असा विचार करू शकतील का की मूर्तीची उंची कमी करणं? कारण मंडळांच्या भावना काय आहेत याच्यापेक्षा पीओपी मुळे काय प्रदूषण होतं आणि त्याचे काय दुष्परिणाम भोगावे लागतात हा प्रश्न आणि हा मुद्दा गंभीर आहे की.
आपण दरवर्षी बघतो की विसर्जन झाल्यानंतर या मोठमोठ्या मूर्त्या ज्या असतात अक्षरशः म्हणजे विसर्जन करताना त्या पाण्यामध्ये अ, ढकलल्या जातात.
हो.
त्यानंतर त्या किनाऱ्यावर वाहून आल्यानंतर त्याकडे कुठचंही मंडळ बघायला जात नाही की त्या मूर्त्यांचं काय झालं.
हम्म.
शेवटी मग नगरपालिका किंवा प्रशासन हे त्याला त्या मूर्त्यांना तोडून नंतर त्याचा त्याची विल्हेवाट लावावी लागते. हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे मंडळांनी सुद्धा यावर अ, विचार करावा की आपण ज्या देवाची अकरा दिवस आपल्या घरी आणून किंवा मंडळामध्ये आणून पूजा करतो त्याचं नंतर संपूर्ण अ, विल्हेवाट लावणं म्हणजे विसर्जन झाल्यानंतर त्याचं व्यवस्थित अ, नियोजन होणं हे आपलं सुद्धा कर्तव्य आहे. तर त्याच्यामध्ये जर निसर्गाचा ऱ्हास राखून एखादा पर्याय जर शोधता आला म्हणजे कागदाच्या लग कागदाचा लगदा आणि माती असं मिक्स करून सुद्धा मूर्त्या अ, बनवल्या जातात. अ, मातीच्या मूर्त्या बनवल्या जातात. तुम्ही उंची थोडीशी क- कमी करू शकता की जेणेकरून तुम्हाला सहज ती विसर्जनाच्या वेळी गाडीवर चढवता येईल. विसर्जन करून पाण्यामध्ये विसर्जन झाल्यानंतर तिचा विघटन लवकर होईल आणि अ, निसर्गाचाही समतोल साधला साधता येईल. यावर सुद्धा सार्वजनिक मंडळांनी विचार करायला हवा आणि फक्त उंचच उंच मूर्तीच आम्हाला हव्यात असा अ, अट्टहास धरून नाही चालणार. कारण आता पर्यावरणाचा ऱ्हास आपण बघतोय की फार बदल होतोय. त्यामुळे आपला त्यामध्ये काय हातभार लागेल ह्यासाठी मंडळांनी सुद्धा विचार करायला हवा.
बरोबर. खूप संयत आणि कौतुकास्पद भूमिका घेतलेली आहे रमाकांत सर तुम्ही. आता मला सुरेश सरांकडे जायचं आहे. प्रत्येक वेळी सरकारकडे किंवा सरकारकडे बोट दाखवून किंवा सरकारवर जबाबदारी ढकलून चालणार आहे का? गणेश मंडळांना सुद्धा याबाबत एखादा इनिशिएटिव्ह किंवा पुढाकार किंवा रॅशनल विचार करण्याची वेळ आलेली आहे का?
बिलकुल घेतलाच पाहिजे, हे नक्कीच गणेश मंडळांनी घेतला पाहिजे.
हम्म
आता नेमके गणेश मंडळांचा हा जो हेकेखोरपणा आहे, मुद्दाम MUMBAI परता मूर्ता जरी मर्यादित धरला तरी MUMBAI मध्ये पण मोठमोठ्या मूर्त्या इतर माध्यमातून बनवणारे मूर्तिकार मोठ्या प्रमाणावर आहेत तिथे.
हम्म हम्म
तर जसं की आता शेणापासून मूर्ती बनवली जाते. आमचं एक सिंधुदुर्गमध्ये भागीरथ प्रतिष्ठान नावाचं मोठं काम आहे त्यांचं, आणि जवळपास साडेचारशे मूर्तिकारांना तिथं त्यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे माती आणि शेणापासून.
हम्म
त्याच्या दहा फुटापर्यंतची तुम्ही मूर्ती तयार करू शकता. आणि MUMBAI मध्ये पण असे खूप मोठे कलाकार आहेत की जे मोठ्या मोठ्या मूर्त्या, तुमच्या पर्यावरणपूरक मूर्त्या, पर्यावरण स्नेही मूर्त्या ज्या लवकरात लवकर विघटन होऊ शकतील आणि पर्यावरणाला कोणत्याही पद्धतीचं नुकसान पोहोचू शकणार नाही.
हम्म
तर ह्या मूर्ती आत्मसात त्यांनी केला पाहिजे. परंतु आपण एवढ्या वर्षापासून दोन हजार आठ पासून हा मुद्दा सुरू आहे. दोन हजार आठ पासून पाहतो आहोत की हा वर्ष, तो वर्ष, तो वर्ष, आता पाच राज्यामध्ये हे प्लास्टर ऑफ पॅरिसवर बंदी झालीच आहे, तरी पण आपण म्हणतोय की बा हा प्रदूषणकारी घटक नाही आणि पुन्हा त्याला नैसर्गिक जलस्रोतामध्ये विसर्जन करू नये. म्हणजे ही जी विसंगती आहे, ही विसंगती एक सामाजिक कार्यकर्ता, तो मंडळाचा असो की आम्ही सर्वसामान्य काम करणारे कार्यकर्ते असो, एक सामाजिक कार्यकर्ता आणि पर्यावरणाचे हितरक्षक म्हणून आम्ही ही जी गोम आहे याच्यातली, ही आपण समजली पाहिजे असं माझं म्हणणं मत आहे.
हम्म बरोबर. सुरेश पाठक, तुम्ही महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय. आता गेल्या वर्षीची गोष्ट सांगायची तर जवळपास अंधेरीमधल्या एका मंडळाला मी भेट दिली होती आणि तिथे जवळपास अठरा ते एकोणीस फुटाची गणेश मूर्ती होती आणि ती लग्नातल्या ज्या पत्रिका उरतात त्या पत्रिकांच्या लगद्यापासून ती मूर्ती तयार केली होती. त्यामुळे अगदीच अशा मूर्ती बनवणं अशक्य अशातला काही भाग नाही आहे. जिथे इच्छा आहे तिथे त्या दृष्टीनं प्रयत्नही होत आहेत आणि गणेश मूर्ती सुद्धा साकारल्या जात आहेत. मग सरकार या दृष्टीनं गणेश मंडळांशी संवाद का साधत नाही, म्हणजे एक प्रकारचं समुपदेशन का करत नाही?
नाही, जसं आता साहेबांनी तो एक मुद्दा उपस्थित केलेला होता की याला पर्याय पाहिजेत, तर मला असं म्हणायचं आहे की दोन हजार बावीसला जे महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आणि आम्ही सगळे मिळून जी एक पॉलिसी महाराष्ट्र सरकारला दिलेली आहे, त्या पॉलिसीमध्ये सगळेच पर्याय त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत.
हम्म
परंतु आता राज्य सरकारच हे पर्याय जनतेपुढं किंवा गणेश भक्तापुढं किंवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळापुढं की हे अधिकृत परिवार आहे, पर्याय आहेत, तुम्ही त्याचा अवलंब करा असं जेव्हापर्यंत म्हणत नाही. कसं आहे की कायदा एक गोष्ट आहे आणि सर्वसामान्यांनी तो स्वीकारणं ही दुसरी गोष्ट आहे.
हम्म
जर कायदाच असेल, प्लास्टिकचा कायदा असेल आणि आपण त्याला सूट देत असू आणि तुम्ही म्हणत असाल की हे सामान्य जनतेची जबाबदारी आहे, तर ही सरकार आपली जमक जबाबदारी झटकते असा त्याचा अर्थ होतोय.
हम्म
म्हणजे कसं आहे की दंडा तुमच्या हातात ठेवा ना, मला हे म्हणायचं आहे, तर तुमचं प्रशासन बरोबर काम करेल आणि लोकही त्याला मान्यता देतील.
पण तसं होत नाहीये ना. सरकार एकीकडे म्हणते म्हणतो आहे जरूर की तुम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा आणि एकीकडे म्हणतो आहे की पीओपीला सूट द्या.
हम्म
ही ही जी विसंगती आहे, ही जी दुहेरी भूमिका आहे, त्याच्यामुळे सगळं संभ्रमाचं वातावरण समाजात निर्माण झालेलं.
बरोबर बरोबर. रमाकांत थोरवेजी, तुम्ही जशी स्वागतार्ह भूमिका घेत आहात तशी इतर मंडळ का घेत नाहीत? म्हणजे त्याच्यात अडचणी काय आहेत? म्हणजे सरकारने थोडंसं काही बंधनं आणली की मग म्हणायचं आमच्या धार्मिक भावना तुम्ही दुखावत आहात, धार्मिक बाबींवर तुम्ही आमच्या अतिक्रमण करत आहात. तुमच्या धार्मिक भावना तेव्हा नाही दुखावत जेव्हा गणेश मूर्ती तुम्ही विसर्जित केल्यानंतर त्या किनाऱ्यावर अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेल्या असतात. तुमच्या भावना तेव्हा नाही दुखावत जेव्हा तुमच्या मूर्तीनंतर विसर्ज विसर्जन केल्यानंतर प्रदूषण होतं. मग तेव्हा तुमच्या भावना नेमक्या कुठे असतात? मग गणेश मंडळ हा विचार कधी करणार आहेत? तुमच्यासारखी काही ठराविक मंडळीच हा विचार का करते?
सर, असं आहे की गणेशोत्सव जो आहे हा अ, फक्त अ, धार्मिक अ, विषय नाही आहे, हा भावनिक सुद्धा आहे आणि सामाजिक विषय सुद्धा झालेला आहे.
हम्म
आज महाराष्ट्रामध्ये मला वाटतं लाखो मंडळ असतील आणि हजारो मूर्तिकार असतील.
हम्म
शासनाने ह्या गोष्टीमध्ये जर पर्याय काढायचा असेल तर माझं असं एक मत आहे की जे मूर्तिकार आहेत त्यांची संघटना असेल, त्यांचे काही प्रमुख मूर्तिकार जे मोठमोठ्या मूर्ती बनवतात आणि जी मंडळ आहेत ज्यांच्या मोठ्या मूर्ती आहेत त्यांना एकत्र बसून ह्याच्यामधून काय आपल्याला पर्याय काढता येईल की जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला पीओपी वापरावा लागणार नाही आणि निसर्गाचा सुद्धा ऱ्हास थांबला जाईल. मूर्त्या तुमचं जर उंच मूर्ती बनवायचं जर अ, ध्येय आहे म्हणजे तुम्हाला असं आवडतंय तर मग त्याच्यामध्ये तुम्ही पर्याय पण दुसरा शोधायला हवा ना.
एक्झॅक्टली, करेक्ट,
सातत्याने दरवर्षी आपण त्याच त्याच विषयांवर भांडायचं, मग सरकारला म्हणायचं की तुम्ही मंडळांच्या विरोधात आहात, मंडळां सरकार म्हणते की मंडळ आम्हाला साथ देत नाहीत. तर सरकारने सुद्धा दोन पावलं पुढे यावं, मंडळांनी दोन पावलं पुढे यावं आणि ह्या सगळ्यांना एकत्र बसून त्यावर म, तोडगा काढावा सरकारने, नक्कीच त्यामधनं निघेल. आज टेक्नॉलॉजी एवढी डेव्हलप झालेली आहे, त्याच्यामधनं नक्कीच याच्यामध्ये मला असं वाटतं की काहीतरी चांगला पर्याय निघू शकतो.
बरोबर. सुरेश पाठक सर, प्रॉब्लेम तोच होतोय की सरकारला धोरण जर आखायचं म्हटलं तर सरकारने जी नियमावली आखून दिलेली आहे प्रदूषण होऊ नये यासाठी, त्या नियमावली सोबतच तडजोड सरकारला करावी लागणार आहे. मग हे धोरण नेमकं आखायचं कसं?
तंत्रज्ञानाची एक गोष्ट केली, तुम्हाला माहिती असेल की नऊ तारखेला नाही, नऊ तारखेच्या आधी पाच तारखेला एक हिअरिंग झाली.
हम्म
त्या पाच तारखेच्या हिअरिंग मध्ये काकोडकर समितीने एक अहवाल सादर केला आणि त्या अहवालामध्ये एक असं सांगितलेलं आहे, या काय म्हणतात त्याला, विघटन, विघटनाच्या बाबतीमध्ये एक असा विषय सांगितलेला आहे, तंत्रज्ञान सांगितलेलं आहे की
हो, बरोबर. हम्म
रिकॅल्सिनेशन.
हम्म
रिकॅल्सिनेशन ही पद्धत खूप चांगली होऊ शकेल, आम्ही तिचं स्वागत करतो आहे. रिकॅल्सिनेशन म्हणजे नेमकं काय आहे की जे विसर्जन केलेले जे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या एकत्र ठिकाणी गोळा करायच्या. गोळा केल्यानंतर त्याची भुकटी तयार करायची. भुकटी तयार केल्यानंतर त्याला सहाशे ते नऊशे सेंटीग्रेड एवढ्या उंच तापमानावर तापवायचा आणि पुन्हा ते पीओपी स्वरूप होईल. म्हणजे ते पीओपी तयार करण्यासाठी पण वापरता येईल आणि बांधकाम करण्यासाठी पण वापरता येईल. हा बिलकुल स्वागतार्ह निर्णय आहे काकोडकर समितीचा, पण ते गव्हर्नमेंट एक्सेप्ट करेल तेव्हा ना. आणि एवढा मोठा इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर, एवढा मोठा पैशाचा हा निधीचा उहापोह, हे तुम्ही याची कल्पना करू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करोडो मूर्त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या जेव्हा जमा होतील आणि त्याचं विघटनाचं काम सरकार करेल तर काय अंदाजून माजेल तुम्हाला हे समजा, आणि त्यांना केवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागेल. कारण याच्या आधी हे अशा पद्धतीचं काम निरीनं केलं होतं, बायकार्बोनेट देऊन, बेकिंग पावडर देऊन, आणि ते सगळं नापास झालं ते काम.
हम्म
आणि त्याच कामाची पुनरावृत्ती मग PUNE महानगरपालिकेने केली. PUNE महानगरपालिकेने दोन वर्ष ते चालवलं की जो मूर्ती घेईल, प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती घेईल, त्याला विघटनासाठी दोन किलो, म्हणजे त्या मूर्तीच्या वजनाबरोबर जर एक मूर्ती दहा किलोची असेल तर तुम्हाला दहा किलो बायकार्बोनेट घ्यावं लागेल. आणि बाय दहा किलो बायकार्बोनेट घ्यावं घेतल्यानंतर दहा दिवस तुम्हाला घरच्या पाण्यामध्ये हलवावं लागेल आणि त्याच्यानंतर तो विघटन होईल की नाही याची काही गॅरंटी नाही. ते हे दोन वर्ष प्रयोग केला. आमची काकोडकर समितीच्या एका सदस्यासोबत बैठक झाली आणि त्यांना सांगितलं की बाबा मग हे तुम्ही निरंतर याचं सातत्य का ठेवलं नाही?
हम्म
तर म्हणे आम्ही काही ठेकेदारी थोडीच घेतलेली आहे गणेश भक्तांची की बा दरवर्षी एवढ्या पैशाचा सगळा चुराडा करायचा आणि टॅक्स पेअरचे सगळे पैसे या गणेशोत्सवामध्ये अशा पद्धतीनं खर्च करायचा.
हम्म
तर हा किती मोठा विषय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल.
बरोबर बरोबर. सूरज मोरे म्हणून मूर्तिकार आहेत, त्यांचं सुद्धा मत आम्ही जाणून घेतलंय या सगळ्याबाबत. त्यांच्या नेमक्या काय भावना याबद्दल ते आपण बघूयात.
लवकरात लवकर देतील तितकं बरं आहे, कारण की त्या हिशोबाने मग त्या मूर्त्यांचं कसं काय करायचं तसं त्याचं नियोजन करायला. मग तसं मंडळांना पण गाईड द्यायला करायला लागेल, कारण की त्या मूर्त्या ट्रॉलीवर असणार आहेत. मग त्या मूर्त्या ट्रॉलीवर असणार, मग त्याचा समुद्रामध्ये विसर्जन खोल पाण्यात घेऊन जाण्यासाठी किंवा जे काही नियम येतील त्याच्यासाठी आपल्याला बघावं लागेल ना. मोठ्या मूर्त्यांसाठी जर गव्हर्नमेंटनी आपल्याला तिथे समुद्रावरती तराफे जर नियोजन करून दिलं तर आपल्याला मूर्त्या आतमध्ये घेऊन जाणं योग्य पडेल.
त्यासाठी तराफ्यांचं नियोजन झालं पाहिजे आणि लवकर निर्णय देतील तेवढं आपल्याला बरं आहे. मूर्त्या पीओपीचा त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण की दरवर्षीसारखा गणेशोत्सव साजरा तर व्हायलाच हवा. त्याच्यासाठी एकच आहे की मूर्त्यांसाठी जर तराफा सरकारने जर तिथे नियोजन करून दिलं तर सगळ्या मंडळांना घेऊन जाणं सोयीस्कर होईल आणि मूर्त्या आत देखील जातील. त्या मोठ्या मूर्त्यांसाठी नाही, नाही मोठ्या मोठ्या मूर्त्यांसाठी ते पॉसिबल नाहीच आहे. नाही नाही ते मोठ्या मूर्त्यांसाठी पॉसिबलच नाही. आणि ज्या प्रकारे गणेशोत्सव मेन हा जो साजरा होतो, त्याची मिरवणूक निघते, ती जी गिरगावात आता आपल्या इथून जाते लालबागमधून, ते लोकांसाठी ते एक वेगळा क्षण असतो, तो तर पाहिजेच.
तर आपण बघितलं, मूर्तिकारांसाठी सुद्धा हा भावनिक मुद्दा आहेच. रमाकांत थोरवे सरांकडे मी जातो. रमाकांत सर, एक साधी सोपी गोष्ट आहे, जर पीओपीच्या तुम्हाला भव्य दिव्य मूर्ती साकारायच्या आहेत तर त्या पीओपीनी प्रदूषण होणार हे निश्चित, त्यावरच्या रासायनिक रंगांमुळे प्रदूषण होणार हे निश्चित. आणि सरकार एकीकडे म्हणतं की रासायनिक रंगांमुळे आणि पीओपीमुळे प्रदूषण होणार नाही याची अधिकाधिक दक्षता घ्या, आणि मोठ्या मूर्तींच्या तर विसर्जनाला परवानगीच नाही आहे सध्या. मग आता याच्यातला सुवर्ण मध्य नेमका साधायचा कसा आहे? कारण मंडळ सुद्धा भावनेच्या आधारावर, धर्माच्या आधारावर मागे हटण्याच्या मनस्थितीत नसतात, ते आपण याआधी बघितलं आहे. आणि सरकारला एकीकडे नॉर्म्स ढिले करून नाही चालणार आहेत, म्हणजे कोर्टाचा दबाव देखील सरकारवर आहे की तुम्ही याबाबत प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या, दक्षता घ्या. ते सरकारला धोरण आखताना ती काळजी घ्यावीच लागेल. मग सुवर्णमध्य साधायचा कसा?
मी आत्ताच मगाशी म्हणालो की महाराष्ट्रातले किंवा MUMBAI तले जे काही मूर्तिकार आहेत, प्रसिद्ध मूर्तिकार ज्या मोठ्या मोठ्या मूर्ती बनवतात, मंडळं आहेत, प्रशासन आहे, महानगरपालिका आहे आणि महाराष्ट्र शासनाचे प्रदूषण मंडळाचे अधिकारी असतील, ह्या सगळ्यांची एक एकत्रित मीटिंग.
हम्म
तुम्हाला आता ह्या येत्या गणेशोत्सवात तर ताबडतोब तुम्हाला तोडगा काढताच येणार नाही, कारण आता फक्त दीड महिना राहिलेला आहे. त्यामुळे ह्याच्यावर जर कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर ह्या चारही समित्या म्हणजे सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष, मूर्तिकार, काही त्याच्या टेक्नॉलॉजी इंजिनियर्स असतील की त्याच्या आपण नंतर काही प्रक्रिया करून जर सर म्हणाले की आपण त्याची पुन्हा माती करू शकतो किंवा परत पावडर करू शकतो, तर त्यावर काही प्रक्रिया करता येईल का, असे काही तज्ज्ञ मा तज्ज्ञ माणसं आणि प्रशासनाला काय त्रास होतो आणि मंडळांना काय त्रास होतो यांना एकत्र बसून त्यामध्ये जर काही पर्याय काढता आला तर तरच त्याच्यामधनं पर्याय निघेल.
बरो बरोबर आहे, तुम्ही तुम्ही सांगताय तो मुद्दा बरोबर आहे रमाकांत सर, पण प्रॉब्लेम असा होतो की सरकारकडून फक्त कागदी घोडेच नाचवले जात आहेत,
हा पर्याय निघतच नाही ना. हा गेले की मला वाटतं जवळ चार पाच वर्ष
पर्याय निघत नाही. म्हणजे पर्याय सरकारला काढायची इच्छा आहे का खरंच?
इच्छा काय असतं, की तुम्हाला आज आता उ उद्या लग्न करायचं आणि तुम्ही आज तयारी करायला गेला तर ते तुम्हाला लवाजमा नाही करता येणार ना. तुम्हाला त्याच्यावर सगळ्या सगळ्या अनुषंगाने विचार करायला की मंडळांना काय त्रास होतो, मूर्तिकारांना काय त्रास, कारण जा ह्या मूर्त्या जवळ-जवळ साधारणतः तीन ते चार महिने अगोदर पासून ब ब बनवायला घेतल्या जातात. कारण पावसाळ्याच्या काळामध्ये त्या मूर्त्या लवकर सुकत नाहीत, मातीच्या मूर्त्याही सुकत नाहीत. मग आता जर तुम्ही मातीच्या मूर्त्यांसाठी जर आग्रह धरला तर त्या सुकणार कशा? आणि तुम्ही पी ओ पीलाही परवानगी देणार नाही. मग मंडळांनी करायचं काय? मग हा प्रश्न आता ह्या वर्षी सुद्धा असाच रखडला. पण मग गणेशोत्सव गेल्यानंतर ताबडतोब त्या त्याच्यानंतर मीटिंग घेऊन तुमच्या हे करून तुम्ही ह्यावर एक चांगला कायमस्वरूपी तोडगा का काढला जात नाही मला कळतच नाही, की दरवर्षी तेच, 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 तेच प्रश्न उभे राहतात आणि परत मग मंडळ म्हणतात, की आम्हाला गणेशोत्सव साजरा करायला दिला नाही तर मग आम्ही आंदोलन करणार. त्यांचंही साहजिक आहे, कारण ते तीन महिन्या अगोदरपासून तयारी करतात आणि तुम्ही ऐन वेळेला आल्यानंतर म्हणणार, की आम्ही याच्यावर बंदी घातली. मग ते गणेशोत्सव साजरा केल्यानंतर त्या मूर्त्यांचं करायचं काय? दुसरा म महत्त्वाचा मुद्दा असा आहे, की मंडळांनी अ, ह्या विषयात थोडासा भावनिक विचार थोडा बाजूला ठेवायला हवा. कारण की आपण ज्यावेळेला अ, गणपतीची मूर्ती आणतो आणि त्याची प्रतिष्ठापना करतो, त्यामध्ये प्राण प्राण प्रतिष्ठापना करतो. अकराव्या दिवशी आपण त्यातले प्राण पुन्हा काढून घेतो, म्हणजे उत्तरपूजा करतो. त्यावेळेला ती फक्त एक मूर्ती असते, म्हणजे मातीचा साचा असतो असं आपल्या धर्मामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. मग ती मूर्ती ज्याला विसर्जित केली, तर मग ती तुमची भावना सं संपते का? तुमचं कर्तव्य संपतं का? नाही ना. मग त्याचा त्याच्यावर चांगला उपाय करण्यासाठी आपण ज्या धर्तीवर राहतो, ज्या ह्याच्यावर शहरांमध्ये राहतो, त्या शहरांमधल्या नल्या नद्या असू द्या, विहिरी असू द्या, समुद्र असू द्या, ते जर प्रदूषित झालं तर त्याचा त्रास आपल्याला आणि येणाऱ्या पिढीलाच होणार आहे.
बरोबर, ठीक आहे,
मग त्याच्यावर पर्याय आपणच काढायला हवा ना. तर मंडळांनी सुद्धा दोन पावलं थोडंसं विचार करायला पाहिजे, की आपण याच्यामध्ये काय सहभाग करू शकतो.
बरोबर बरोबर आहे. सुरेश सरांची शेवटची कमेंट घेतो कारण चर्चेची वेळ संपत आली आहे. तर सुरेश सर, आपण बघितलं तर आता फक्त दीड ते दोन महिने आहेत, मूर्त्या बनवण्याचं काम सुद्धा सुरू झालं आहे, काही मूर्त्यांचं काम अर्ध्यावर आलेलं आहे आणि सरकार म्हणतंय आम्हाला अजून तीन आठवडे काय तर धोरण ठरवायला, म्हणजे अजून तीन आठवड्यानंतर सरकार जे धोरण ठरवेल, जे कोर्टात सादर करेल त्यानुसार मूर्तीची निर्मिती खरंच शक्य आहे का? म्हणजे किती इलॉजिकल आहे.
नाही, आता काही शक्य नाही आहे. पर्यावरणपूरक मूर्तिकार आहेत त्यांच्यासाठी तर शक्य नाहीच आहे.
हम्म
आणि प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती जे निर्माते आहेत किंवा समर्थक आहेत ते फटाफट म्हणजे फास्ट फूड सारखं त्यांचं काम आहे, त्याच्यामध्ये काही कौशल्य लागत नाही. इकड तिकडचे मजदूर धरून आपलं काम ते मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतात आणि ते गणेश भक्तांना मूर्त्या पण उपलब्ध करून देऊ शकतात. मग त्याच्यामुळे काही नाही. परंतु आता कसं आहे की मागच्या दोन हजार दहा पासून पर्यावरणपूरक मूर्त्या हे याचा मोठ्या प्रमाणावर जनजागृती होत होती.
हम्म.
त्याच्यामुळं या व्यवसायामध्ये, पर्यावरणपूरक निर्मितीच्या व्यवसायामध्ये जे लाखो मूर्तिकार महाराष्ट्रातले आलेले आहेत, त्या मूर्तिकारावर हा आता कोर्टाने उचललेल्या किंवा सरकार सरकारने जी प्लास्टर ऑफ पॅरिसची जी बंदी उठवलेली आहे त्याच्यामुळं मोठा कुठारा कुठाराघात होणार आहे.
बरोबर.
आणि ते लोक त्यांनी तयार केलेल्या मूर्त्या कोणी घेणार की नाही घेणार आणि त्याच्यावर मोठी बेरोजगाराची बेरोजगारीची पाळी यावर्षी येणार आहे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. बरोबर. गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि पीओपी आणि त्यामुळे सगळं होणारं प्रदूषण हे विघ्न आहे. त्यामुळे गणेश हा विघ्नहर्ता सुद्धा आहे. त्यामुळे आपल्यावर आलेलं हे विघ्न गणेश मंडळांना सुद्धा कळेल, सरकारला सुद्धा कळेल आणि गणराया सरकार आणि काही गणेश मंडळांना बुद्धी सुद्धा देईल. यामधला काहीतरी सुवर्णमध्य काढण्यासाठी अशी अपेक्षा करूयात आणि या चर्चेत इथेच थांबूयात. सगळ्या मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार की आपण चर्चेत सहभागी झालात त्यासाठी.